नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे मटकीची उसळ. बघा किती छान मोड आलेत मटकीला. आता आपण मटकीची उसळ बनवून घेऊया. मटकी आता आपण धुवून घेऊया स्वच्छ असं. धुवून झालेली आहे स्वच्छ. आता आपण कांदा कट करून घ्यायचा आहे. उसळमध्ये आपण टोमॅटो नाही टाकायचा. कोथिंबीर धुवून घेतलेले आहे, आता बारीक चिरून घेऊया. हे बघा, आता मी कुकरमध्ये मटकीची उसळ बनवणार आहे. कढईमध्ये थोडासा वेळ लागतो म्हणून आता आपण कुकरमध्ये बनवू. तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकून घेऊया. त्यानंतर ना कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा असा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे, आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. लाल तिखट टाकूया. त्यानंतर ना काळा मसाला टाकायचा आहे. हळद टाकून घेऊया, चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण मटकी टाकून घेऊया. थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया आणि दोन शिट्ट्या देऊया. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मटकीची उसळ आपण बघूया झाली का. तयार झालेली आहे मटकीची उसळ. आता आपण वाटीमध्ये काढून घेऊया. मटकी आता आपण वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. मला तर मटकी खूप आवडती, तुम्हाला आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.